खेवलकरांच्या मोबाईलमधील हिडन फोल्डरमध्ये 252 व्हिडिओ सापडलेत. 234 फोटो आणि 19 व्हिडिओ तर अत्यंत अश्लील स्वरूपाचे आहेत. मुलींना विवस्त्र करून त्यांना नशा देऊन त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आलेत. नंतर त्यांचे व्हिडिओ काढण्यात आलेत. इतकंच काय तर अगदी घरातल्या साफसफाई करणाऱ्या मोलकरणीचे सुद्धा अतिशय वाईट अवस्थेतील फोटोसुद्धा यामध्ये आहेत. असे अनेक गंभीर आरोप rupali chakankar यांनी काल पत्रकार परिषद घेत केले होते. तसेच या प्रकरणाचा महिलांची तस्करी या दृष्टीनेही तपास करावा असं त्या म्हणाल्या. त्यामुळे एकूणच राजकारण तापलं होतं. तर rupali chakankar यांनी खेवलकरांवर असे गंभीर आरोप केल्यानंतर eknath khadse सुद्धा गप्प बसले नाहीयेत. rupali chakankar या चेकाळल्या आहेत. 2 महिन्यांपासून सरकारवर आम्ही हल्ला करतोय, त्यामुळे rohini khadse आणि माझं तोंड दाबण्यासाठी सरकारचे उपद्व्याप चालू आहेत. माझ्या जावयाने जर असं केलं असेल तर मला लाज वाटेल. तो दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तो जर दोषी असेल तर त्याला फाशी देखील झाली तरी मी त्याच्या समर्थनार्थ काही करणार नाही. असा नालायक प्रकार करणारा जावई मला नको आहे. पण rupali chakankar यांना हे सगळं सांगण्याचा अधिकार कोणी दिला? rupali chakankar तुम्ही तपास अधिकारी कधी झाल्या? असं म्हणत rupali chakankar यांच्यावर निशाणा साधत एकनाथ खडसेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. तर यावेळी मंत्र्यांचं हनी ट्रॅप प्रकरण आणि हगवणे प्रकरणावर rupali chakankar का बोलत नाहीत असा सवाल करत rupali chakankar यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला. त्यामुळे rupali chakankar त्यांच्या पदाचा गैरवापर करतात का? rupali chakankar त्यांच्या सत्तेतील लोकांच्या गैरकृत्यांकडे दुर्लक्ष करतात का? अशा चर्चा पुन्हा सुरू झाल्यात. त्यामुळे pranjal khewalkar यांच्यावर टीका करणं rupali chakankar यांना महागात पडणार असल्याचं दिसतंय. तर यावर तुम्हाला काय वाटतंय? यात कोणाची बाजू योग्य आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.